केदारनाथ हेलिकॉप्टर अपघातात सात जणांचा मृत्यू वणीतील जैस्वाल दाम्पत्यासह चिमुकलीचा समावेश उत्तराखंडमधील केदारनाथ इथं घडलेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यामध्ये वणी जिल्हा यवतमाळ येथील एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झालाय या दुर्घटनेत राजकुमार सुरेश जयस्वाल वैवर्ष एक्केचाळीस त्यांची पत्नी श्रद्धा राजकुमार जयस्वाल व्यवर्ष पस्तीस आणि त्यांच्या दोन वर्षाची चिमुरडी काशी राजकुमार जयस्वाल यांचा समावेश आहे हे कुटुंब केदारनाथ दर्शन करून गुप्त काशीकडे परतत असताना ही भीषण दुर्घटना घडली या अपघातामध्ये चार मृतांच्या व्यक्तीचा समावेश आहे पायलट कॅप्टन राजबीर सिंग चौहान राहणार जयपूर विक्रम रावत सी राहणार रासी विनोद देवी उत्तर प्रदेश तुष्टी सिंग वयवर्ष एकोणीस उत्तर प्रदेश दुर्घटना घडल्यानंतर प्रशासनानं तातडीनं घटनास्थळी शोध व बचाव कार्य के सुरू केले एनडीआरएफ एस एफ पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथके घटनास्थळी दाखल झाली परिसर संपूर्णत सील करण्यात आलाय फॉरेन्सिक व डीएनए नमुने घेण्यासाठी तज्ञांची टीम घटनास्थळी रवाना झाली आहे वणीतील जयस्वाल कुटुंबियांच्या दुर्दैवी निधनामुळे संपूर्ण वनी शहरात शोककळा पसरली आहे